नमस्कार मंडळी, मी सावी Savi Fashion चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे ब्लाऊजचे शोल्डर उतरण्याचे कारण आणि उपाय. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर सर्वात पहिलं मी तुम्हाला एक सांगणार आहे की तुम्ही ब्लाऊज जर तुम्ही शिवत असाल तर सर्वात पहिले तुम्हाला ब्लाऊजचं जे माप आहे ते व्यवस्थित घेता यायला पाहिजे. जर तुम्ही ब्लाऊजचं अंगावरून माप घेताय किंवा कस्टमर्सनी च्या जुन्या ब्लाऊजवरून माप घेत घेताय तर ते माप घेताना आपल्याकडून कोणतीही चूक होऊ नये याची आपण सर्वात पहिले काळजी घेतली पाहिजे. तर माप घेताना आपल्याला कस्टमरचं माप जे आहे ते अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट जर घेतलं तर आपला ब्लाऊजचं शोल्डर उतरणार नाही, कारण आपण ब्लाऊजचं माप ज्याप्रमाणे घेणार त्याचप्रमाणे आपली कटिंग होणार आणि त्याचप्रमाणे आपलं ब्लाऊज शिवलं जाणार. जर आपल्या ब्लाऊजचं माप घेताना आपली जर काही गडबड झाली, काही चुका झाल्या तर आपल्या हातून नक्की ब्लाऊजचं शोल्डर उतरणार तर उतरणार तर हे उतरू नये याच्यासाठी आपल्याला सर्वात पहिले माप जे आहे ते अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट घ्यायला पाहिजे. तर माप घेताना आपल्याला कस्टमराचं अंगावरून माप घेत आहे किंवा जुन्या ब्लाऊजवरून माप घेत आहे हे आपल्याला पूर्ण लक्षपूर्वक पाहावं लागते. जर तुम्ही ब्लाऊजचं अंगावर माप घेत असाल तर मापामध्ये सर्वात पहिले आपण चेस्ट, कमर, छाती सॉरी छाती, कमर, त्यानंतर ब्लाऊजची उंची, शोल्डर, ब्लाऊजचा समोरचा गळा, मागचा गळा याची जी हे मापे आहे ती अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट आपल्याला घेता आली पाहिजे आणि घेतली पाहिजे, तरच आपली जी कटिंग आहे ते व्यवस्थित होणार आणि आपलं ब्लाऊजचं जे शोल्डर आहे ते उतरणार नाही. तर बघू शकता इथे शोल्डर जे आहे आपण इथे अशा पद्धतीनं छाटलेला आहे आणि समोरचा गळा पण अगदी आपला परफेक्ट असा गोल इथे दाख आलेला आहे. तर अशा पद्धतीने जर आपण ब्लाऊज शिवताना शोल्डर आणि गळा व्यवस्थित कटिंग केला तर आपल्या ब्लाऊजचं शोल्डर उतरणार नाही. त्यानंतर बघू शकता आपण ब्लाऊज जेव्हा शिवतो तेव्हा आपल्याला शोल्डर मागचा आणि पुढचा भाग जो आहे तो जोडतो, पाठीमागचा भाग आणि समोरचा. तर अशा पद्धतीने आपण जोडायचा. तर बघू शकता इथे व्हिडिओमध्ये मी आता शोल्डरच जोडत आहे. तर शोल्डर जोडताना आपल्याला अगदी बघू शकता दोन्ही भाग जे आहेत एकामेकावर ठेवून एक अर्धा इंचाची टीप मारून घेतलेली आहे आणि त्यानंतर बघू शकता इथे पाव इंचाची तिरप्यामध्ये आपल्याला टीप मारायची. तर अशा पद्धतीने जर आपण शोल्डर जोडलं तर आपलं शोल्डर जे आहे ते उतरणार नाही. तर बघू शकता इथे अडोतीस मापाचं जे ब्लाऊज आहे तर बघू शकता शोल्डर आपलं परफेक्ट अशा पद्धतीने जोडून घ्यायचं, म्हणजे आपलं शोल्डर उतरणार नाही. त्यानंतर नंतर आपण माप जे आपण कटिंग करायला घेतो तर शोल्डर मोंढा जो आहे तर आपल्या हातून जर चुकून जो शोल्डर आहे तो जास्तचा टाकला गेला, जसं की लहान मापाचा ब्लाऊज आहे बत्तीसचा आणि आपण त्याला साडेपाचचा शोल्डर टाकलं आणि गळा जो आहे तो अडीचचा टाकला तर आपल्या ब्लाऊजचं शोल्डर जे आहे ते उतरण्याचे चान्सेस असतात. तर त्यासाठी आपल्याला जे आहे ते शोल्डरचं माप आणि मुंड्याचं माप आणि गळा गळा रुंदी आणि गळा उंची हे जे मापे आहे ती आपल्याला अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट जर टाकल्या गेली आणि कटिंग केल्या गेली तर आपलं ब्लाऊजचं शोल्डर जे आहे ते उतरणार नाही. आणि छोट्या मापाला आपल्याला सव्वा पाच इंच शोल्डर घ्यावं लागतं आणि सव्वा पाच इंचाचा मोंढा आणि त्यानंतर गळा रुंदी जी आहे ते तुम्ही आपण गळा रुंदी टाकतो सव्वा दोन अडीच इंचाची, ती न टाकता दोन इंचाची आपली गळा रुंदी घ्यायची, म्हणजे आपलं ब्लाऊजचं शोल्डर जे आहे ते उतरणार नाही आणि आपलं शोल्डर जे आहे ते खांद्यावर अगदी परफेक्ट बसणार आणि मागून सुन्या आणि फुगा पण आपल्या ब्लाऊजला अजिबात येणार नाही, ह्याची आपल्याला काळजी घ्यावं लागतं. तर आपलं ब्लाऊजचं शोल्डर जे आहे ते उतरणार नाही. त्यानंतर बघू शकता इथे बाही जोडताना पण आपल्याला अगदी व्यवस्थित काळजी घ्यावं लागतं. तर बाही आपल्याला <clears throat> शोल्डरच्या मधून मिड पॉइंट घेऊन जोडायची असते. तर बघू शकता आणि बाहीला पण आपल्याला मिड पॉइंट द्यावं लागतं. तर ते दोन्ही ठेवून आपल्याला एकामेकावर ठेवून मध्यामधून आपल्याला बाही जी आहे ती व्यवस्थित जोडून घ्यायची असते. तर बघू शकता इथे व्हिडिओमध्ये मी आता बाही जोडून तुम्हाला दाखवत आहे. तर बाही अशा पद्धतीने आपल्याला जोडावी लागते. त्यानंतर बघू शकता इथे आता आपल्याला बघायचं आहे फिटिंग. जर आपण ब्लाऊजची फिटिंग जी आहे ती अगदी व्यवस्थित केली नाही किंवा कमरेला आपला ब्लाऊज जो आहे तो लूज आहे, छातीमध्ये आपला ब्लाऊज लूज आहे, तर आपला ब्लाऊज जो आहे तो असा वर सरकला जातो आणि आपलं शोल्डर घसरू शकतं. तर त्याच्यासाठी आपल्याला ब्लाऊज शिवताना जे माप आपण घेतलेलं आहे ते माप आणखी आपल्याला चेक करून व्यवस्थित आपल्याला कमरेचं माप, छातीचं माप कम आणि कमरेचा चौथा भाग आणि छातीचा चौथा भाग आणि दंडघेराच्या निम्मे हे जे मापे आहे फिटिंग करताना आपल्याला व्यवस्थित टाकावं लागतं. तर आपलं शोल्डर जे आहे ते उतरणार नाही. आणि त्यानंतर आपण जर गळा शिवलेला आहे साडेआठ नऊ इंच साडेनऊ इंचाचा, तर त्याला आपल्याला मागून ब्लाऊजला नॉट लाव लावावेच लागतात. तर नाहीतर आपला ब्लाऊजचं शोल्डर जे आहे ते अगदी उतरण्याचे चान्सेस असतात. तर ब्लाऊजचं शोल्डर जे आहे ते उतरू नये याच्यासाठी आपल्याला नॉट जे आहे ते अगदी व्यवस्थित लावायचे आणि त्यानंतर आपलं ब्लाऊजचं शोल्डर जे आहे ते उतरणार नाही. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने आपलं ब्लाऊज जे आहे ते बघू शकता इथे शिवून झालेलं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला टाकायचे आहे ते ब्लाऊजची फिटिंग. तर बघू शकता फिटिंग टाकताना पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर इथे अशा पद्धतीने जे काही ब्लाऊज शिवलेलं आहे तर ते आपण कस्टमरांना चेक करायचं आणि जेव्हा आपण चेक केलं तर आपल्याला काही जर चुका दिसल्या तर आपण लवकर तो आपण दुरुस्त करायला पाहिजे. जर आपल्या ब्लाऊजला ब्लाऊज लूज आहे, छातीमध्ये लूज आहे, कमरेमध्ये लूज आहे, हे आपण व्यवस्थित चूक व्यवस्थित चेक करायचं आणि त्यानंतरच ब्लाऊज कस्टमरांना द्यायचं. आणि त्यानंतर जर डीप गळा असेल तर असेल तर आपल्याला नॉट अगदी कंपल्सरी लावायची, त्याच्यामुळे आपलं ब्लाऊजचं शोल्डर जे आहे ते उतरणार नाही आणि ब्लाऊज जे आहे ते आपलं अगदी व्यवस्थित अंगात बसेल. तर ह्या सगळ्या गोष्टी जर आपण फॉलो केल्या तर आपल्या जो ब्लाऊजचं जे आहे ते शोल्डर अजिबात उतरणार नाही आणि आपलं ब्लाऊज जे आहे ते अगदी परफेक्ट शिवला शिवल्या जाणार आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने जे आहे ते मी पूर्ण ब्लाऊज तुम्हाला शिवून दाखवलेला आहे अडतीस मापाचं. आणि त्यानंतर ह्या ब्लाऊजच्या डिझाईनचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे, तर तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. तर बघू शकता इथे आता मी माप टाकत आहे, दंडघेराच्या निम्मे टाकलेला आहे मोजून. आणि त्यानंतर बघू शकता फिटिंग करताना अशा पद्धतीने आपल्याला फिटिंग करायची असते. छातीचा चौथा घेर आणि चौथा भाग आणि कमरेचा चौथा भाग अशा पद्धतीने इथे मी पूर्ण मापे लावून घेतलेले आहे, बघू शकता इथे. आणि त्यानंतर जी आपली मेन शिलाई आहे फिटिंगची शिलाई ती अगदी आपली व्यवस्थित परफेक्ट यायला पाहिजे. तर बघू शकता दोन्ही साईडच्या जे आहे त्या आपल्या फिटिंगच्या शिलाई अगदी परफेक्ट मापानुसार आपल्याला टाकावं लागतं. तर कमरेचा चौथा, छातीचा चौथा आणि दंडघेराच्या निम्मे अशा पद्धतीने आपल्याला फिटिंग करताना तीन मापे लागतात. तर हे मापे जर आपली अगदी व्यवस्थित परफेक्ट टाकल्या गेली तर आपलं ब्लाऊजचं शोल्डर जे आहे ते कधीच उतरणार नाही आणि आपलं ब्लाऊज जे आहे ते कस्टमरांना अगदी परफेक्टच येणार. तर अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊजचं कटिंग केलं आणि शिवलं तर तुमचं ब्लाऊजचं शोल्डर कधीच अजिबात उतरणार नाही. तर बघू शकता मंडळी इथे आपलं जे आहे ते ब्लाऊजचं फिटिंग पूर्ण झालेलं आहे. आणि त्यानंतर इथे जो काही एक्स्ट्राचा कापड आलेला आहे जास्तचा तो मी इथे अशा पद्धतीने पूर्ण कट केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर बघू शकता हा जो आहे अडतीस मापाचा ब्लाऊज, तर इथे अशा पद्धतीने मी हिला नॉट लावलेला आहे. तर नॉट लावल्यामुळे पण आपल्या ब्लाऊजचं जे शोल्डर आहे ते उतरत नाही. आणि साडेनऊ दहाचा जर आपला गळा असेल तर आपण कंपल्सरी जे आहे ते नॉट लावायचे, त्याच्यामुळे आपल्या ब्लाऊजचं शोल्डर जे आहे ते उतरणार नाही आणि दिसायला पण आपला ब्लाऊज छान दिसतं. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओ व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.